नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. भाजपचे आमदार अडचणीत आले आहेत. कोण आहेत ते आमदार आणि काय आहे सविस्तर बातमी जाणून घेऊया. भाजपचे नेते सबका साथ सबका विकास फक्त म्हणतात, पण ग्राउंड लेवलवरती मोठ्या प्रमाणात भेदभाव करतात, याचा एक नमुना समोर आला आहे. त्याचं झालं असं, बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद येथे वेगवेगळ्या विकास कामांचं उद्घाटन सुरू आहे आणि अशातच वरवट बकाल या गावात पुलाचं उद्घाटन सुरू होतं. तेथे मंचावरती खासदार प्रतापराव जाधव तसेच भाजपचे आमदार संजय कुटे सुद्धा उपस्थित होते आणि त्यावेळेस भाषण करत असताना वरवटे बकाल गावच्या सरपंचाने एक आरोप केला. मी फक्त दलित असल्यामुळेच माझं नाव नवीन डायलिसिस सेंटरवर टाकलेलं नाही, अशा प्रकारचा थेट आरोप संगीता इंगळे यांनी केला. या गोष्टीचा संजय कुटे यांना खूप राग आला आणि त्यांनी ताबडतोब सरपंचांना भाषण थांबवण्याचा आदेश दिला. सरपंचांनी सुद्धा भाषण थांबवलं आणि ते खाली जाऊन बसल्या. पण त्यावेळेस संजय कुटे त्यांच्यावरती संतापले आणि संजय कुटेंनी सरपंच संगीता इंगळे यांचा अपमान केला. त्यानंतर थेट सरपंच पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाल्या आणि त्यांनी संजय कुटे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. यासंबंधी आता चौकशी पोलीस करत आहेत. आता नेमकं पोलीस यावरती काय कारवाई करेल ते बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मंडळी, तुमचं या प्रकरणी काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा. तसेच आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.